अडीच कोटीची सुपारी देण्यात आल्याचंही बोललं जातंय आणि त्या सुपारी घेणाऱ्यांना दोन जणांना पोलिसांनी अटक केल्याची अशी बातमी आहे. या याबाबत आपण जरांगे पाटलाशी बोलणार आहोत. दादा, गंभीर प्रकारे तुमच्या खुनाचा कट रचला जातोय, सुपारी दिली जाते.
नाही, हे सत्य आहे. हे कट शिजला गेला, हत्या घडून आणणं किंवा घातपात करणं ह्या गोष्टी आता सगळ्या उघड होतीलच. आपले जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब स्वतः त्याच्यात लक्ष घालून आहेत. ते तर दूध का दूध पाणी का पाणी होईल, ते नाकारता येणार नाही की ही कट षडयंत्र खूप मोठ्या व्यक्तीने शिजवलंय, हे सत्य. आता ते तपासात येईलच, तपास करतीलच. मी याच्यावरती सविस्तर सकाळी अकरा वाजता बोलतो, उद्या सकाळी पत्रकार बांधवांच्या समक्षच उद्या बोलू. मी जरा ऐकतोय त्या पुरावे जे आहेत ना ते रेकॉर्डिंग अमकं तमकं ते थोडं ऐकतो म्हणजे लक्षात येईल काय. पण बाळा तुला सांगतो, तो लय चुकीच्या ठिकाणी हात घातलास, एवढं लक्षात ठेव. हा, असले उष्टे खरकटे लय बघितले आम्ही, असले बाटगे, तू लय चुकीच्या ठिका ठिकाणी हात घातलास. हा, तू लय चूक केली बाळा, तू हे ध्यानात ठेव. कारण मी करून घेणाराला म्हणतोय, हे चुकीचं पाऊल तू उचलायला नको होतं. करणाऱ्यांपेक्षा करून घेणारा हे असले खरकटे, असल्या झाटू ज्याला आम्ही मोजतच नाहीत. आम्ही मराठी आहेत एवढं ध्यानात ठेव. हा, तू आता लय चुकीचं पाऊल उचललास आणि चुकीच्या ठिकाणी हात घातलास, ह्याच्यावर तर मी उद्या बोलणारच आहे. मी आज बोलणार नाही, फक्त मराठा बांधवांना एवढंच सांगतो, मी यांचे पाठ पुरवायला खंबीर आहे, तुम्ही फक्त शांत राहा. हा, यांचे पाठ पुरायला मी खंबीर आहे. बघू अंतिम नाड्याला आल्याच्या नंतर बियाला नाही ठेवायची वेळ आली तरी बघू वेळ आल्यावर. सध्या तुम्ही शांत राहा, मी यांचे पाठ पुरवायला खंबीर आहे. जर यांच्यात मी यांनी रचलेलं कट षडयंत्र हे जर यांचं टोळीचं गँगवारचं म्हणूया ते काय असेल ते मला नाही माहित, त्याच्यात ते काय आहे ते, ते भेदून जर आपण माहिती काढू शकतो तर आपण सुद्धा एवढे कच्चे नाहीत. हा, एवढे कच्चे नाहीत.
कारण त्यांनी आत्तापर्यंत केलेल्या आणि पुढं होणाऱ्या घटना कधी कळू दिल्या नाहीत. व्हायच्या अगोदर जर माहीत होतंय याचा अर्थ आपण सुद्धा कच्चे नाही आहेत, आपण सुद्धा लांब हात टाकू शकतो. हे त्या खरकाट्या उष्ट्या नेत्यांनी सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे. बेटा तू लय चुकीच्या ठिकाणी खेटलास, ठीक आहे, मी काहीच बोलत नाही आज याच्यावरती, फक्त माझ्या मराठा बांधवांनी शांत राहावं, कारण आज आंतरवालीकडे एवढी गर्दी व्हायला लागली. ठीक आहे, माझ्या समाजाचं माझ्यावरती प्रेम आहे, मी रक्त जाळायचीच नाही समाजासाठी वेळ, तर रक्त सांडायची वेळ आली तरी सांडायला मी भेट नाही या समाजासाठी. त्यामुळे मी माझं जीवनच अर्पण केलं आहे. त्यामुळे असल्या मरायला आणि फारायला आणि भेट नाही मी कोणाला, पण माझ्या समाजाने फक्त शांत राहावं. मी यांची पाठ पुरायला खंबीर. देवेंद्र फडणवीस साहेब हमेशाच कसल्याही कारणात आदेश देतेत, कारवाई करतेत, चौकशीला घेतेत. बघू आम्ही याच्यात पण फडणवीस साहेब आदेश देतेत का खोलापर्यंत जाण्याचे, त्याला चौकशीला घेण्याचे, किती गांभीर्यानं दखल घेतेत फडणवीस साहेब हे लक्षात येईल. समाज बघतोय ना आता किती गांभीर्यानं फडणवीस साहेब हे हा विषय घेतात. हे गंभीर आहे हे मात्र खरं आहे, पण यांचे करणाऱ्यांची पाठ पुरायला आम्ही खंबीर आहेत, त्याचे काय टेन्शन नाही. पण जो करून घेतोय, करणारापेक्षा म्हणतोय मी तुम्हाला, याने खूप मोठी चूक केलेली त्याच्या आयुष्यात. त्याने लय चुकीच्या ठिकाणी हात घालायचा प्रयत्न केला. मी बाळ मराठा आहे, मी मराठा एवढं ध्यानात ठेव. हा, तुझी सगळ्याची पाठ पुरवायची ताकद आहे माझ्या. हा, तू आता चुकीच्या ठिकाणी घुसलास, ठीक आहे, मी काय बोलत नाही त्याच्यावरती, तपास चालू आहे, त्याच्यामुळं मला आज काहीच बोलायचं नव्हतं याच्यावरती. पण इथं जे मराठा समाजाची गर्दी व्हायला लागली त्यामुळं मला मीडियाच्या बांधवांना बोलावं लागलं की मी एकदम चांगला आहे, व्यवस्थित आहे, काही काळजी करायची नाही. सहा करोड मराठ्यांचा आशीर्वाद आहे आणि तुमच्या लेकराबाळांसाठी मी लढतोय, तर तुमचा आशीर्वाद आहेच ना, काही होत नाही मला. मी पण एवढा कच्चा नाही, कारण क्षत्रिय कुळात वाढलेल्या अवलाद आहे आमची, त्यामुळं शत्रूच्या छावण्या कशा उधळायच्या हे आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि हे तर लय चिल्लर आहे, हे नेता लय चिल्लर आहे, तुला मी गिनीत बी नाही, मोजत नाही, पण आता मात्र तो चुकीच्या ठिकाणी हात घातलास हे लक्षात ठेव. मी ते जरा सगळं ऐकतोय, बघतोय, त्याच्यामुळे उद्या सकाळी अकरा वाजता मी सविस्तर मांडणार याच्यावर पत्रकार परिषदेत, सविस्तर सगळं सांगणार आहे. हा, पुराव्या सहित म्हणलं तरी मी मांडणार आहे. पण एस पी साहेब सुद्धा याच्यात खोलात घुसणार आहेत, आता कोणाला सोडणार नाहीत, कारण ते त्यांची बाजू कमकुवत होईल, पोलीस बांधवाची बाजू कमजोर होईल असं एस पी साहेब जालना जिल्ह्याचे करणारच नाही आहेत याची खात्री आहे. आणि त्यातले त्यात फडणवीस साहेब सुद्धा गांभीर्याने दखल घेतील आणि याचा आता शेवटचा माणूस तो नेता त्याचा आता शेवट करतील याची आम्हाला खात्री आहे. नाही केलं तर पुढं बघू काय करायचंय काय नाही. आहे त्या शिंदे साहेब लक्ष ठेवून येत, अजितदादाही लक्ष ठेवून असतील, बघूयात ना. पण माझं मराठा समाजाला एवढं सांगणं आहे, थोडं तुम्ही फक्त संयमानं शांततेनं घ्या.